नगरपालिकेच्या निवडणुकीचे जसे बिगुल वाजले तसं पहिल्यांदाच एवढी मोठी रॅली जी आहे ती आपण या ठिकाणी कव्हर करतोय. शरदचंद्रजी पवार पक्षाच्या माध्यमातून ही प्रचार रॅली आपल्याला पाहायला मिळते आणि हे दोन उमेदवार माझ्यासोबत आहेत. कोणते मुद्दे घेऊन जात आहे जनतेसमोर?
जनतेसमोर दोन मुद्दे, रस्ता, नाल्या आणि मिलिंद नगर, बरकत नगर यांचा विकास.
म्हणजे कोणकोणता विकास झाला नाही असं तुम्हाला तुमच्या नजरेतून?
आमच्या गल्लीत रस्ते, नाल्या झालेले नाहीत, तर ते मला मी ज्यावेळेस नगरसेवक शरद पवार साहेबांचे होईन, आशीर्वादानं होईन, त्यावेळेस हे सगळं करून आणीन, रस्ते आणि नाल्या.
मोठा प्रतिसाद तुमच्या या प्रचार रॅलीला मिळतोय. धनंजय मुंडे यांनी नगराध्यक्षपदाचा कारभार जो आहे तो त्यांच्या नेते मंडळीने पाहिलाय, मात्र प्रचार रॅलीला मोठा एवढा प्रतिसाद मिळेल, एवढे लोक तुमच्या सोबत येतील ही अपेक्षा होती?
हो होती, कारण की मी गल्लीची लेकमाती पण आहे आणि सून पण आहे आणि गल्लीवरच्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. मला हे माहीत होतं की हे गल्लीवाले सगळे आम्हाला प्रतिसाद देणार आहेत.
महिलांना कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय?
महिलांना जसं की रस्ते, नाल्या हे त्यांचं पण हेच आहे. नंतर घर घरगुती कोणचं त्यांचं उद्योगधंदे त्यांच्याकडे नाहीत, ते मला आणायचे उद्योगधंदे महिलांना.
तर इथं बरेच रस्ते जे आहेत ते नगरपालिकेच्या प्रशासनानं किंवा लोकप्रतिनिधीनं केले असतील, त्यावरून तुम्हाला काय बोलायचंय? रस्ते दर्जेदार चांगल्या पद्धतीचे झाले असं दिसतंय का?
नाही, दिसत नाही. आमच्या मिलिंद नगरमध्ये रस्ते चांगल्या दर्जाचे झाले नाहीत आणि तसंच बरकत नगरमध्ये पण झाले नाहीत. तर मला ते ज्यावेळेस मी निवडून येईन त्यावेळेस मला रस्ते, नाल्या त्या करून आणायच्यात.
खरं तर आता काँग्रेस स्वबळावर लढतंय, मात्र विजयाचा विश्वास आहे का आता?
आहे, मला पूर्ण विश्वास आहे. शरद पवार साहेबावर पूर्ण विश्वास आहे, त्यांच्या टीमवर पूर्ण विश्वास आहे की मी निवडून येईन.
किती प्रभागामधले तुम्ही उमेदवारी अर्ज तुम्ही दोन मध्ये तुम्ही कोणकोणते म्हणजे प्रश्न घेऊन जातायत?
हम्म.
तीस साल से प्रभाग क्रमांक दो मिलिंद नगर, जूना रेलवे स्टेशन, बरकत नगर, भीमा नगर, इसका
आता तुम्ही काय आश्वासन देतात लोकांना? काय काय तुम्ही निवडून जर आले तर काय काय करणार?
सर्वे नंबर पचहत्तर का आरक्षण का जो मुद्दा है, सबसे बड़ा मुद्दा है हमारा, वो मुद्दा का उठाना है. लोगों के पी टी आर नहीं है, घरकुल की योजना नहीं है. आज हमारे घरकुल वहाँ पे मिल नहीं रहा है, हमारे आरक्षण डाला है बोल के.
इससे पहले जो नगर सेवक है उन्होंने कुछ किया कि नहीं?
हमारे सर्वे नंबर पचहत्तर मुबिनपुरे में अंदर एक भी घरकुल नहीं दिया गया है. जहाँ ज़रूरत है, जहाँ पूरे पतरा के घर है, वहाँ ज़रूरत है, वहाँ पे घरकुल नहीं दिया गया है.
इससे पहले के नगर अध्यक्ष इन्होंने इधर ध्यान नहीं दिया तुम्हारे वार्ड की तरफ?
किसी ने ध्यान नहीं दिया हमारे तरफ.
और क्या क्या मसले यहाँ पे?
यही रोड, नाली,
काम धंदे कुणाला स्वच्छता हे कुणाला.
स्वच्छता.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, तुम्ही वाढ त्यांच्यासोबतच प्रचार,
पत्नी आहे माझी, ती पत्नी आहे. मी
कोणकोणते प्रश्न आहेत सध्या या परिसरामध्ये?
आता भरपूर असे प्रश्न आहेत की न सांगायसारखे प्रश्न आहेत, त्याच्यावर आम्हाला काम करायचं आहे. जे मिलिंद नगर, बरकतनगर, भीमानगरमध्ये आज पाण्याचा प्रश्न आहे. भीमानगरमध्ये मी आज आताच एक आश्वासन देतो, पवार साहेबाच्या आशीर्वादानं मी जर निवडून आलो, माझी पत्नी निवडून आली तर पहिल्यांदा मी भीमानगरमध्ये पाण्याची योजना आणणार आहे.
काय खरं तर नगराध्यक्ष पदाचा कारभार, सत्ता भोगलेले नेते मंडळी तुमच्या विरोधात आहेत, तुम्हाला वाटतंय आपला विजय होईल म्हणून?
माझा हे निश्चितच विजय आहे आणि मला पवार साहेबाचा आशीर्वाद आहे, बजरंग सोनवणे साहेबाचा आशीर्वाद आहे आणि इथल्या सगळ्या सगळ्या शरद पवार साहेबाचे जेवढे पण टीम आहे तेवढ्यांचा मला आशीर्वाद आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर या प्रचार रॅली दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया, काय कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं या परिसरातल्या?
सर, मिलिंद नगर, बरकतनगर, आझादनगर या प्रभागाचा सर्वात मोठा सर्वात मोठा जर प्रश्न असेल तर इथल्या युवकांना रोजगार नाही आहे. आणि तुम्ही तर जाणून आहात की परळीमध्ये जे नशा म्हणजे जे सुलोचन वगैरे जे व्हाईटनरच्या नशा करतात त्याच्यामध्ये हे बालेकिल्ला झालेला आहे. हा वार्ड क्रमांक आमचा खास करून आझादनगर, मिलिंदनगर, बरकतनगर हे युवकांना नशेची आदत लागलेली आहे आणि त्याच्यासाठी कोणीच कार्य करत नाही आहे. ही माझी बहीण आहे आणि तिला माझं पूर्ण समर्थन आहे. आम्ही तिच्यासाठी म्हणजे तिकीट घेण्यासाठी बी आम्हीच तिला फोर्स केलेला आहे आणि ती विकास ती फक्त बोलण्यामध्ये आता तुम्हाला सांगू शकतो, पण जे तिचे विचार आहेत
तुमच्या समोर चांगले धनदांडगी नेते मंडळी आहेत, तुम्हाला वाटतंय किंवा विजय नक्की होईल तुमच्या उमेदवाराचा?
सर, जरूर संघर्ष करावाच लागतो आणि संघर्षातून आपले गोपीनाथ मुंडे साहेब संघर्ष नेता म्हणूनच ओळखले जातात, ते पण शून्यातून आलेले आहेत आणि जरी ते दुसऱ्या पक्षाच्या याचे असले तरी आम्ही त्यांना आदर्श मानतो. आणि दुसऱ्या पक्षाकडे पैसा भरपूर आहे सर, पैसा एवढा आहे आणि पण आमच्याकडे माणसं आहेत. तुम्ही पाहू शकता की माणसांची ताकद आहे सर. आणि आम्ही काहीतरी फक्त आश्वासन देत नाहीत की रोड नाल्या ह्या गोष्टी तर करणारच आहेत, पण युवकांना आज मार्गदर्शनाची आवश्यकता आहे सर. अभ्यासिका मी स्वतः म्हणजे त्या क्षेत्रातून गेलेलो आहे सर. युवकांना आज रोजगार नाही आहे. काही तुम्ही दलित मुस्लिमचं तुम्ही पाहू शकता की इतकं आज दयनीय अवस्था आहे.
इकडे थोडं थोडं महिला या अलीकडं, कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय महिलांना? महिलांना कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय?
आमच्या अडचणी सगळ्याच आतापर्यंत कोणी आमच्या अडचणी अशा दुरुस्त केल्या नाहीत.
तर आता आमच्या गलीतली लेकमाती असल्यामुळं आम्ही खंबीरपणानं तिच्या पाठीमागं उभा राहूत आणि घराघरातलं मतदान आमच्या गलीतल्या मुलीला करूत, एवढी आमची अपेक्षा आणि तिला आम्ही निवडून देऊ.
क्या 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 मसले हैं यहाँ पे?
हमको नाली नहीं है, घर नहीं है, वो घरकुल वो घरकुल की जो ज़रूरत है, नाली रोड़ा नल नहीं है, बोर की पानी की बहुत कमी है हमको, ये चाहिए। अभी तक कोई हमको ध्यान नहीं दिए।
इससे पहले जो लोक प्रतिनिधि यहाँ पे, उन्होंने कुछ कामा किए कि नहीं?
नहीं, कुछ ही काम नहीं किए। नाले भर भर के जाते हम, बारिश में घर में पानी घुसता, कोई देखने को भी नहीं आते हमको।
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का? नेते मंडळी देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यासोबत आहेत, मात्र आपण स्थानिकांच्या आणि उमेदवाराच्या प्रतिक्रिया या ठिकाणी घेतोय आणि अ, या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र परळीतलं राजकीय वातावरण जे आहे ते आता चांगलंच तापायला सुरुवात झालंय असं म्हणायला कुठलंही वावगं ठरणार नाही. कॅमेऱ्यावर उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.